राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त स्वेरीमध्ये नो प्रायव्हेट व्हेईकल डे साजरा करण्यात आला. या उपक्रमांतर्गत स्वेरी संचलित इंजिनिअरिंग व फार्मसीच्या पदवी व पदविका तसेच एम सी ए व एम बी ए या पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमातील प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या वाहनांना एक दिवस सुट्टी दिली. स्वेरीच्या या उपक्रमाचे सर्वत्र स्वागत होत आहे. स्वेरीचे संस्थापक सचिव व कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, युवा विश्वस्त प्राध्यापक सूरज रोंगे, प्राध्यापिका पूजा रोंगे हे नो प्रायव्हेट व्हेईकल डे असल्यामुळे गेंड वस्तीपासून ते ठाकरे चौकापर्यंत चालत आले. तिथून स्वेरी कॉलेजपर्यंत बुलेरो या वाहनाने आले. डिप्लोमा इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर एन डी मिसाळ आणि त्यांचे इतर प्राध्यापक वर्ग सायकलवरून, बी फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर एम जी मणियार, डी फार्मसीचे प्राचार्य प्राध्यापक सतीश मांडवे, रजिस्ट्रार राजेंद्र झरकर व इतर प्राध्यापक हे एसटीने कॉलेजला आले, तर स्वेरीचे campus incharge doctor M M Pawar व उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार हे ऑटोरिक्षाने महाविद्यालयात पोहोचले. एकूणच स्वेरीचे प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसहित सर्व स्टाफ यांनी स्वतःच्या वाहनाला सुट्टी दिली होती. यामुळे स्वेरी कॅम्पसमध्ये देखील वाहनांची वर्दळ नव्हती. यामध्ये काही प्राध्यापक रिक्षा, बस आदी वाहनांनी तर काही प्राध्यापक चक्क चालत कॉलेजला आले. प्राध्यापक वर्ग बसमधून, सायकलवरून कॉलेजमध्ये प्रवेशद्वाराजवळ येताच विद्यार्थी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करत होते. एकूणच दरवर्षीप्रमाणे यंदाही नो प्रायव्हेट व्हेईकल डे यशस्वीरित्या साजरा करण्यात आला. स्वेरी संचलित कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मधील मेसा म्हणजेच मेकॅनिकल इंजिनिअरिंग स्टुडंट्स असोसिएशन मधील विद्यार्थ्यांच्या पुढाकाराने हा एक दिवसीय नो प्रायव्हेट व्हेईकल डे साजरा करण्यात आला. या उपक्रमाचे पंढरपूर परिसरात व सर्वत्र कौतुक होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.